शनिवार दिनांक सात रोजी कळंब आणि वरपेमळा केंद्रात सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच मतदान केंद्रात मतदारांनी गर्दी केली होती. शांततापूर्ण वातावरणात जिल्हा परिषद व पंचायत समितीचे मतदान पार पडले. यावेळी कळंब मतदान केंद्रावर पोलिसांचा मोठा चोख बंदोबस्त सकाळपासूनच तैनात होता. दुपारनंतर मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली. पंचायत समिती उमेदवार उषा रमेश कानडे आणि राजश्री नितीन भालेराव यांनी कळंब येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करत होते. कळंब मतदान केंद्रावर सकाळपासूनच गर्दी होती.